नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. जसं जसं निकालाचा दिवस जवळ येत चाललेला आहे तसतसं लिब्रांडू पत्रकारांची मोठी पंचायत होत चाललेली आहे. आतापर्यंत त्यांनी मोदी विरोधामध्ये एक अजेंडा राबवला, भाजपचा कसा पराभव होईल, काय कसं आहे. Congress चे जे पेड आहेत किंवा Maharashtra मध्ये जे चाय बिस्कुट पत्रकार आहेत, शरद पवारांचे पेड असलेले, त्या सगळ्यांनी एक विशिष्ट अजेंडा चालवलेला होता. प्रत्यक्ष Maharashtra तलं तर निवडणूक संपली, भारतातली आता फक्त एक शेवटचा छोटा टप्पा शिल्लक की सगळीच निवडणूक संपली. आणि आता यांना एक नवीन भीती यांच्या डोळ्यापुढं सतावते, यांच्या डोक्यामध्ये, की आता जेव्हा निकाल ते ह्यांनाही माहिती आहे प्रत्यक्षामध्ये निकाल आपल्या विरोधात लागणार आहे, आणखी पत्रकार असल्यामुळे ह्यांना अंदाज आहेच. मग त्याच्यासाठी पार्श्वभूमी तयार करण्यासाठी जे डॅमेज कंट्रोल म्हणून काय करायचं, म्हणजे आपण आतापर्यंत जी बोंब केली होती, जी भाजपच्या नावानं सगळे आरडाओरडा केला होता, मोदीच्या नावानं सगळा जो आरडाओरडा केला होता, सगळं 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 तुम्ही आठवून पहा. हे सगळ्यांचे Video, सगळ्यांच्या बातम्या सगळं तुम्ही तपासून पहा. म्हणून आता आज एका वर्तमानपत्रामध्ये लेख आलाय की मोदी ब्रँडचं काय होणार. मी वर्तमानपत्राचं आणि त्या आता पत्रकाराचं नाव घेत नाही, त्या सगळ्या लिब्रांडूंचे नावं घ्यायचे नाहीत असं आम्ही ठरवलं आता. याच्यामध्ये मुद्दा असा आहे की मोदीच्याच नावाखाली सगळं कसं चाललंय, म्हणजे आता ह्यांनी कबूल केलं बरं काय, म्हणजे इतके मोठे ते सभा कसे घेतात. आणि हे वेगवेगळ्या पत्रकारांचं मी तुम्हाला सांगतो या 2-3 दिवसातलं मोदी ब्रँडचं काय होणार, म्हणजे हे सभाच कशा घेतात इतक्या, मोदींनी इतक्या सभा कशाला घ्यायला पाहिजे, <laughs> म्हणजे आता हे काय मुद्दा झाला का? मोदी इतके रोड शोज कसं काय करतात, ते कमी पडलं म्हणून काय मोदींनी इतक्या मुलाखतीच का दिल्या? म्हणजे कालपर्यंत मोदी पत्रकार परिषद घेत नाहीत म्हणून ठणाणा बॉम्ब करणारे हे सगळे आता मोदी धडाधड मुलाखती द्यायला लागल्या. जवळपास 71 पत्रकारांना, 71 मोदींनी मुलाखती दिलेल्या आहेत आणि एकूण सगळे त्या प्रश्नाची संख्या ती एकानं शोधून काढली, 1500च्या जवळपास प्रश्न मोदींना विचारल्या गेलेले आहेत. म्हणजे यांची बोंब अशी आहे की आधी मोदी प्रचार का करायला लागलेत, मोदी रोड शो का करायला लागलेत आणि आता मोदी मुलाखती का द्यायला लागले. ह्या सगळ्याचा उपयोग करून घेत मोदींनी आपला केवळ ह्या निवडणुकीचा नाही, पुढच्या 5 वर्षाचा अजेंडा आणि सेट करून टाकला, आपला प्रचार करून घेतला. मोदी ही प्रत्येक संधी उचलतात, त्यांना जेव्हा केव्हा कुठे प्रत्यक्ष बोलायची वेळ येते तेव्हा त्याचं लाईव्ह टेलिकास्टिंग होणार आणि 140 कोटी लोकांपर्यंत आपण पोहोचणार हे त्यांना माहिती आहे. म्हणून ते प्रत्येक अशा संधीची फायदा घेऊन त्याचा आपल्याला जे सांगायचं आहे ते व्यवस्थित पद्धतीने सर्वसामान्य लोकांपर्यंत नेऊन पोहोचवतात आणि विशेषतः त्यांच्या मतदारापर्यंत. हे जे नेहमी चालतं ना, लोक नाराज आहेत आणि मोदीच्या, हे सगळं जे आधी नाराज होते 2014ला ज्यांनी मोदीला मतदान केलं नाही, 2019ला त्यांनी मतदान केलं नाही आणि आताही करणार नाही, तेच सगळं हे परत परत दाखवत बसतात. ह्याच्या नेमकं उलट तेव्हा 31%, 31.5% पर्यंत त्यांना मतं मिळाली होते, नंतर 38% पर्यंत झाले. आता परत सगळे सांगताय शक्यता 40-42% जवळपास भाजपचं मतदान जाईल.
म्हणजे जागा तर काय त्यांना मिळायच्या कमी जास्त मिळतील, काठावरचं बहुमत मिळेल, ती वेगळी गोष्ट झाली. त्याचा अंदाज काय आता 1 तारखेला ते एक्झिट पोल येत आहेत, ती गोष्ट वेगळी. पण मोदी फार मोठ्या प्रमाणामध्ये वोट कॅचर म्हणजे भाजपाचं एक स्थिर असं पायाभूत स्थिर असं 40%च्या पुढचं मतदान नेऊन ठेवतायत, जे कुठल्याही एखाद्या राजकीय पक्षासाठी सेफ झोन म्हणतो आपण असावं तसं. आणि हे काय आता म्हणाले की मोदी ब्रँडचं कसं. बरं, अजून एक मुद्दा यांनी उपस्थित केला. अरविंद केजरीवाल यांनी टोपीतून कबूतर काढावा असा एक मुद्दा उपस्थित केला की मोदी नंतर कोण असं आता नेतृत्वाचं घमासान भाजपमध्ये सुरू आहे. हे कोण सांगायला लागले? केजरीवाल. अरे कोण केजरीवाल? त्याच्या आज संसदेमध्ये फक्त एक खासदार आहे. 543च्या संसदेमध्ये ज्याचा एक खासदार आहे, जो जेमतेम 20च जागा लढवतोय, जो पक्ष 20 जागा लढवतो आहे, 2-3% ज्याला मतं नाहीत राष्ट्रीय पातळीवरची. आता कुठे त्यांना ते 4 राज्यांमध्ये उपस्थिती त्यांनी दाखवली म्हणून राष्ट्रीय पक्षाचा दर्जा कसा वसा मिळालेला आहे. आणि त्या अरविंद केजरीवालांनी असं सांगावं की बाबा मोदीच्या नंतर म्हणजे मोदीच्या शिवाय त्यांच्याकडे कोण नेतृत्वपदी बसेल ह्याच्यासाठी घमासान चालू आहे. आणि तुम्ही म्हणता की टोपीतून कबूतर काढावं असं त्यांनी हे काही गुगली टाकलेली आणि सगळे कशी खळबळ मारलेली आहे. केजरीवाल उलट स्टार प्रचारक आहेत भाजपचे, तो आम्ही Video पण केला होता. राहुल गांधी काय, केजरीवाल काय, हे भाजपलाच मदत करतायत. ज्या पद्धतीची वक्तव्य सगळे त्यांची चालू असतात, ज्या पद्धतीच्या कृती त्यांच्या प्रत्यक्ष चालू असतात, ज्या पद्धतीनं त्यांचे खासदार संजय सिंग एक बोलतात, दुसऱ्या खासदार स्वाती मालीवालचं ते प्रकरण चालू आहे, आतिशी मार्लेना त्यांच्या मंत्री काहीतरी एक बोलतात, हे सतत चालू आहे. हे सगळे लोक भाजपलाच मदत करायला लागलेत आणि तुम्ही सांगता की खळबळ माजलेली आहे. तिसरा यांचा वारंवार मुद्दा असतो, ते एका पत्रकाराने लिहिलेलं आहे, लिब्रांडू पत्रकारांनी, मी नाव घेत नाही, की संघाचं आणि मोदीचं कसं फाटलेलं आहे. संघाला मोदी बिलकुल नको आहे, मोदी संघाकडे ढुंकून पाहत नाही, मोदी मोहन भागवतांना भेटत नाही. काय काय पतंगबाजी चाललेली असते ह्यांची. म्हणजे जेव्हा जनता पक्षाच्या सरकारमध्ये सगळ्यात जास्त खासदार निवडून आले होते तेव्हाच्या जनसंघाचे पूर्वीच्या हे सगळे जेव्हा बोलतात ना की 2 जागेवरून इतकेपर्यंत पोहोचलेला हा पक्ष, काही 2 जागेवरून पोहोचलेला नाहीये. 1980ला भारतीय जनता पक्ष या नावानं जरी स्थापना झालेली असली तरी 1925ला स्थापन झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो राजकीय पक्ष होता जनसंघ, मला वाटतं 1953 पासून पहिल्या निवडणुकीच्या नंतर त्याची स्थापना झाली, तेव्हापासून राजकीय पातळीवरती संघाचे कार्यकर्ते सक्रिय आहेत. तेव्हा नाव जनसंघ होतं, नंतर भारतीय जनता पक्ष झालं, इतकाच तो फक्त फरक आहे त्याचा.
पण ते लक्षात घेत नाहीत हे. बरं, एरवी काय सांगतात, म्हणजे समजा तुम्हाला भाजप 2 वरून आतापर्यंत कसा पोहोचला हे सांगायचं असेल तर ह्याचा अर्थ तुम्ही मान्य करता की भाजपचं मागचं काही नव्हतं, कबूल आहे. मग भारत त्या स्वातंत्र्यामध्ये भाजप कुठं होता, त्याच्यानंतर त्या आणीबाणीच्या काळामध्ये संघवाल्यांनी दुहेरी निष्ठानं ते सरकार कसं पाडलं, मग हे कसं काय? हे ढोंग कसे बघा ह्या सगळ्या लिब्रांडूंचं की ह्यांना सोयीप्रमाणे पाहिजे. जेव्हा 2 वरून तो पक्ष इथपर्यंत पोहोचला, हे उदाहरण का दिलं जातं, तर Congress ला तर त्या मानानं 52-53 खासदार आहेत, काय झालं Congress ची सत्ता नाही यायला, कारण की त्याची तुलना 2शी करायची असते. म्हणजे तेव्हा मात्र ते 1980 पूर्वीचा भारतीय जनता पक्षाचा जो अवतार होता राजकीय जनसंघ, तो विसरून जातात. आणि टीका करताना मग गोळवलकर गुरुजीचं नाव घ्यायचं, त्यांनी चातुर्वर्ण्याचा पुरस्कार कसा केला, मग संघाचं नाव घ्यायचं, मग स्वतंत्र लढ्यामध्ये कुठे होते काय नाव घ्यायचं, तेव्हा मग सगळा इतिहास उकरून काढायचा. मग तो तर 1925 पासून नाही, <laughs> अजून मागचा म्हणजे मनुस्मृतीपासून उकरून काढतात ते. आज ब्रँड मोदीची जी काही चर्चा चालू आहे, हे फुकटची चर्चा करतायत. मोदी नंतर कोण, मोदीच्या माघारी, मोदीच्या शिवाय नेतृत्वासाठी कशी मारामारी चालू झालेली आहे, मोदींची 75 झाली म्हणजे आता मोदी नाही राहणार मग दुसरं कोण राहणार, फुकट चर्चा चालू आहे सगळ्या. म्हणजे ह्याचा अर्थ असा की ह्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांनी हे मान्य केलेलं आहे की आम्ही आतापर्यंत निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये जो पेड अजेंडा चालवला, जी बोंब केली ठरवून ठरवून मोदी भाजप संघाच्या विरोधामध्ये जो प्रचार केला तो सध्या आता आमच्याच अंगलट आलेला आहे, कारण की निकाल तसा लागताना दिसत नाही. यांचा अंदाज सांगतो मी, निकाल तसा लागताना दिसत नाहीये. यांना जो प्राथमिक अंदाज आलेला आहे त्यावरून भारतीय जनता पक्षाला पूर्वी इतक्या जागा जवळपास राहतील असं समोर येतं आहे चित्र, आणि हे ह्यांना कळल्यामुळे हे अस्वस्थ झालेले आहेत. म्हणून आता अशा पद्धतीचे यांचे Video म्हणा, लेख म्हणा, व्लॉग म्हणा, ते समोर येत चाललेले आहेत. त्यांना त्यांचीच पापं खातायत, बाकीचं काही सांगायची गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.